हा.
त्याला सोडून गेला त्याचा आता पुतण्या.
हा.
आपण नाही सोडणार.
बर.
म्हाताऱ्याच्या मागे जाणार म्हटलं की बाकी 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 काय नाही.
हम्म. मात्र हा, ठरलंय म्हणायचं.
हा, नक्की ठरलंय.
हा.
आता जगात काय होईल ते वेगळं आहे, आमचं ठरलंय.
बर.
म्हातारं सोडणार नाही.
वयस्कर माणसंच त्यांची प्रतिक्रिया देतात पवार साहेबांनी. पवार साहेबांनीच मन मोठं करून कुठंतरी दादांना उलटा सपोर्ट करायला पाहिजे. आता दा साहेबांचं वय झालंय ना, मग त्याच्यामुळं आता घरातल्या कुणाला तरी अं, मोठा अधिकार दिला पाहिजे.
हा. बर.
पण पवार साहेबांनी तसं नाही केलं, तरी पण त्यांनी स्वतःच हे करतात ना.
तुम
की म्या मतदान सगळं चालू केलं सुरुवातीपासून दा प- पवारला मतदान केलेलं आहे.
हम्म.
पवार पडला बी नाही आणि मतदान माझं वाया गेलं बी नाही आता पण.
हम्म.
आणि ही घालवायचं नाही, आणि जर गेलं म्हातारपणी तर त्याचं जाईल, माझं जाईल.
हा, वहिनी म्हणजे दादा.
आणि पंधरा वर्ष होतेच की ताई, एकदा दादांना देऊन बघू, परत पाच वर्ष निवडणूक येणारच आहे ना.
बर. बर.
जर दादांनी नाही विकास केला तर मग बघू नवीन कोणतरी येईलच तो.
हम्म. बर.
त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केल्यापासून गेले वीस वर्ष त्यांचं राजकारण बघायचं, त्यांच्या कुठलाही डाग नाहीये, कोणताही अं, अं, आरोप नाही त्यांच्यावरती की एवढा घोटाळा केला तेवढा घोटाळा केला.
बर.
अजितदादांवरती सत्तर सत्तर कोटीचा सत्तर हजार कोटीचा घो- घोटाळा आहे त्यांच्यावरती.
बर. अ, नमस्कार मित्रांनो, baramati loksabha मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय. आज आपण इंदापूर तालुक्यातील लाकडी या गावामध्ये आलेलो आहे आणि या गावातील लोकांचा कल कोणाकडे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. अ, या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, दादा नमस्कार.
नमस्ते.
लोकसभेचे इलेक्शन लागले, काय वाटतं यंदा काय होईल, कुणाची हवा आहे, ताई का वहिनी?
दादा, वहिनींची.
वहिनींची का? वहिनीच का?
दादाचं काम करण्याची पद्धत चांगली आहे.
बर.
दादासारखा म्हणजे महाराष्ट्रात अं, नेता नाही असा की इतकं धडाडीने काम करणार.
बर.
त्यामुळं आम्ही वहिनींनाच मतदान करणार.
का वहिनींचे काय काम आहेत बरं तालुक्यामध्ये?
नाही, वहिनींचं नाही, आता वहिनी पहिल्यांदाच उभा राहतात, पण दादांनी इतकं मोठं काम केलंय आमच्या परिसरात की सगळ्यात मोठं काम केलं. पाण्याचं ह्याचं सगळ्यात मोठं काम आहे दादांचं, त्याच्यामुळं दादांना.
कुठेतरी वयस्कर मा- लोकांचा कल साहेबांकडे दिसतोय. शेवटच्या निवडणूक आहे, भावनिकतेचं वातावरण आहे. काय वाटतं, टफ जायला असं वाटतंय का एकतर्फी निवडणूक होईल?
नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, वयस्कर माणसंच त्यांची प्रतिक्रिया देतात पवार साहेबांनी. पवार साहेबांनीच मन मोठं करून कुठंतरी दादांना उलटा सपोर्ट करायला पाहिजे. आता दा साहेबांचं वय झालंय ना, मग त्याच्यामुळं आता घरातल्या कुणाला तरी अं, मोठा अधिकार दिला पाहिजे.
हां. बर.
पण पवार साहेबांनी तसं नाही केलं, तरी पण त्यांनी स्वतःच हे करतात ना.
हम्म हम्म.
तसं नाही करायला पाहिजे असं वाटतंय आम्हाला.
बर. निर्णय कुठेतरी चुकलाय म्हणते दादांचा, दादांना जायला नव्हतं पाहिजे पवार पा- अं, साहेबांना सोबत.
कसं आहे माहिती आहे का, राजकारणात आणि युद्धात हे सगळं माप असतं.
हां. बर.
<laughs> त्याच्यामुळं दादांचं आम्हाला तर वाटतंय निर्णय, कारण तुम्ही प्रवाहाच्या विरोध नाही वाहू शकत, प्रवाहाच्या बरोबर व्हायला पाहिजे.
बर.
दादा बरोबर प्रवाहाच्या बरोबर वाहतात आता, म्हणजे आमचं तर असं म्हणणं आहे.
हम्म हम्म. बर.
लोकांचं म्हणणं आहे फक्त सिटीमध्ये अं, हे केलंय दादांनी विकास केलाय, बाहेर विकास नाही केला.
नाही नाही, सगळीकडे दादांचं लक्ष आहे.
हा
खेड्यात पण विकास आहे आणि सिटीत पण आहे विकास. असं नाही की सिटीतच विकास केला, खेड्यात पण चांगला विकास केला.
हा हा पण त्यात बारामती शहरात फक्त सुधारवली, बाहेर अं, लय समस्या आहेत. काय तुमच्या गावात काय अडचण आहेत?
नाही, आमच्या गावात काय अडचण नाही. आमच्या इकडे पाण्याचं ह्याचं लाईटचं ह्याचं सगळे प्रश्न दादांनी व्यवस्थित मार्गी लावल्यात, काय सुद्धा अडचण नाही.
बर बर.
हम्म.
या ठिकाणी काही तरुण मित्र पण आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. अं, नमस्कार मित्र.
नमस्कार.
अं, काय वाटतं, लोकसभेचं इलेक्शन लागलंय आता, अं, काय वातावरण आहे यंदा? ताई जातील चौथ्यांदा का- का वहिनी? अं, दादा.
दादा. व- वहिनी.
बर.
वहिनी म्हणजे दादा आहेत ना.
हा, वहिनी म्हणजे दादा.
आणि पंधरा वर्ष होतेच की ताई, एकदा दादांना देऊन बघू, परत पाच वर्ष निवडणूक येणारच आहे ना.
बर बर.
जर दादांनी नाही विकास केला तर मग बघू नवीन कोणतरी येईलच तो.
हम्म. बर. काय?
पण आता ताई पंधरा वर्ष होत्या, बरोबर आहे, साहजिक आहे, त्यांना पण आता चान्स दिला आपण पंधरा वर्ष, पण त्यांचा विकास असा म्हणावा असा नाही ना.
बर.
पण दादा कशी तरुण पिढी, तरुण पिढीचा एक आधार आहे.
बर.
आणि कसे म्हणजे काम करण्याची क्षमता आहे ना त्या माणसामध्ये.
हा.
आणि कुठली पण गोष्ट करायची म्हणल्यावरती म- आणि दादा माणसं म्हणतात की सिटीत विकास केला, दादा बारामतीचे आमदार आहेत, म्हणलं विकास तर त्यांच्या पद्धतीनेच करणार ना.
बर.
आता लोकसभा आली, सहा सहा तालुक्याची लोकसभा असते, पण इंदापूर तालुका बारामती लागून तालुका आहे, मामांनी यांनी विकास केला, पण दादाला एकदा चान्स देऊन बघू ना आपण लोकसभेला की बाबा विकास होतोय का.
हम्म.
आणि परत नाही विकास केला तर पाच वर्षांनी परत नवीन चेहरा आहेच.
बर. अं, विजय बापूंनी माघार घेतली कुठेतरी, त्याच्यामुळं म्हणतात की आता कुठेतरी अं, ताईंना फायदा होईल आता.
मग दहा आपले शिवतारे पण ते शिवसेनेचे त- शिंदे गटाचे आमदार आहेत, तो होते भावे होतील, पण आता नंतर काय असेल त्यांचे आता कुडगोरे काय असतील ते त्यांचे ठरवतील.
वयस्कर लोकांचं म्हणणं आहे कुठेतरी शेवटची निवड- निवडणूक आहे साहेबांची, भावनिकतेचं हे करून कुठेतरी सुप्रिया सुळेंना फायदा होईल असं वाटतंय का?
नाही, कसं आता तरुण पिढी म्हणले की दादा आले आणि वयस्कर म्हणले की पवार साहेब, किती काय केलं तर आपल्या आपल्या वयाच्या नुसार माणसं करतात ना.
हम्म. बर.
तरुण पिढी जास्त आहे ना, एकवीस कोटी शहाऐंशी लाख तरुण मत आहेत अठरा ते सव्वीस वयापर्यंत.
बर.
आणि पण तरुण पिढीचा ठरू शकते ना. आता वयस्करांचे कसं झालं गेलं, पण आता तरुण पिढीच्या पण हातात थोडा विकास दिला पाहिजे ना.
हम्म हम्म. काय काय विकास व्हायला पाहिजे अजून गावात, तालुक्यात?
आता तो तालुक्यात आता जसं आहे तसं चाललंय, रुटीन व्यवस्थित चाललंयच होईल, पण दादा करतील विकास.
काय कोण येईल, ताई का वहिनी?
दादा, वहिनी.
दादा. बर, धन्यवाद.
हा.
अं, नमस्कार दादा.
बोला, नमस्कार.
अं, काय वाटतं अं, यंदा लोकसभेला काय होईल बारामतीमधून, ताई का वहिनी?
आता एकाच घरातले दोन उमेदवार आहेत आणि त्यामध्ये आम्हीच पण असं हे झालं की द्यायचं कोणाला.
बर. हम्म.
शरद पवारांमुळे आमच्या गावात चांगला विकास झालेला आहे आणि हाच विकास असाच पुढे होत राहावा.
हम्म.
आणि तसं म्हणायला गेलं तर शरद पवारांची एक शक्यतो नैसर्गिक एक शेवटची निवड निवडणूक असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दादा काय अनेक वीस पंचवीस वर्ष आहेत आपल्याला, एवढी एक मतदान आपण आता शरद पवार देऊया आणि पुढचं आहेच की दादा मग पुढं.
बर. लो अं, तरुण आता एक तरुण म्हणत होता की कुठेतरी हे तरुणांनी निवडणूक हातात घेतली, तरुण दादांकडे जास्त कल दिसतोय.
हे अं, दादांचा कल कसा आहे की अं, त्यांना मोठे दिसते दादांची मो- मोठेपणा, पण दादा हे थोडं अं, इकडून इकडे उड्या मारतात, ह्याला काय अर्थ नाहीये.
हां. बर. हां. बर.
कारण शरद पवार आतापर्यंत एकदा अं, पक्ष फोडला म्हणजे ते बाहेर निघले, त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केल्यापासून गेले वीस वर्ष त्यांचं राजकारण बघायचं, त्यांच्या कुठलाही डाग नाहीये, कोणताही अं, अं, आरोप नाही त्यांच्यावरती की एवढा घोटाळा गेला तेवढा घोटाळा गेला.
हम्म. हम्म.
अजितदादांवरती सत्तर सत्तर कोटीचा सत्तर हजार कोटीचा घो- घोटाळा आहे त्यांच्यावरती आणि ते इकडून इकडे उड्या मारून त्यांनी त्यांचे डो- घोटाळे आपलं साफ करून माफ झाले.
बर बर तरुणांना पण हा निर्णय पटलेला दिसत नाही, म्हणजे दादांनी काय.
नाही नाही, हा निर्णय कुठल्या तरुणांना पटला नाही. फक्त हे आता वरचीवर बोलाय गोष्टी द्या, कारण दादाकडून सगळ्यांना अं, नोटा वाटल्या जाणार आहे त्या आणि अं, शरद पवाराकडून सगळ्यांना आपलं एक हक्काचं मत म्हणून ते शरद पवार जाणार आहे.
बर काय वाटतं बारामतीतून यंदा कोण निवडून येईल, ताई का वहिनी?
अं, श- येतात.
Supriya Sule का sunetra pawar?
अं, सुप्रिया सुळे येतात.
Supriya Sule.
हां.
बर, अ, या ठिकाणी काही ज्येष्ठ अ, ना मंडळी बसलेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, काय वाटतं यंदा बारामतीतून कोण निवडून येईल, Supriya Sule येतील का sunetra pawar?
नमस्कार. आता तसं काय सांगतो, लोकमतावर असतं ते का आपल्या मतावर आहे का?
बरोबर, तुमचं एक पण एक मत पण खूप महत्वाचं आहे.
हा.
तुमचा अंदाज काय वाटतोय?
होय. आहे, पण आता त्याचं काम उद्याच काय सांगते माझं तरी उद्या सांगता येत नाही असं आहे.
हम्म बर, काय अंदाज आहे तरी पण कोण येऊ शकतं? अ, पवारांकडे बघून मतदान होईल काय, शरद पवारांकडे का दादांच्या कामाकडे बघून होईल?
आता काय काम जे सगळं काम, आता काय पोर काय म्हणतो बघू, त्या हिशोबाने करायचं. मग मा- माझ्या शोधायला पोरग्याला सांगितलं करायचं मग.
ब- बर, तरुण पिढी जिकडे सांगाल तिकडे मतदान करणार आहेत.
हा मग.
बर, ठीक आहे. अ, बाबा काय सांगताल, काय होईल यंदा बारामतीमध्ये? Supriya Sule येतील का अजितदादाची पत्नी येतील?
अहो, आम्ही आता म्हणलो, आम्ही म्हणलो की सुविधा तर राहायची.
हम्म
माझ्या मागची घरातली माणसं दहा असताना मी एक माणूस असतो.
बर,
मी साहेब जरी म्हणतो ती काय दादाकडं जायची का बंद राहणार नाही, ती दादाकडे जाणार ती.
हा बर, घरातल्या तरुणांचा कल दादांकडे.
असं असा राहणारच नाही तरुणाचा कल दादाकडंच आहे आणि आमचा कल म्हाताऱ्यावर आहे.
हा बर, काय आता तुमचं काय ठरतंय?
आता ह्यात आमचं मा म्हातारा शेवटी म्हाताराच, मी स्वतः म्हाताराच आहे.
बर, हो हो तुम
कसं की मी मतदान सगळं चालू केलं सुरुवातीपासून दा प- पवारला मतदान केलेलं आहे, पवार पडला बी नाही आणि मतदान माझं वाया गेलं बी नाही आता पण.
हम्म हम्म
आणि ही घालवायचं नाही, आणि जर गेलं म्हातारपणी तर त्याचं जाईल माझं जाईल.
काय होईल यंदा, Supriya Sule का दादांच्या पत्नी?
सुप्रिया सुळे.
बर, का बरं सुप्रिया सुळेच का?
म्हाताऱ्याला सोडायचा नाही आता, त्याला सोडून द्यायचा आता पत्नी, आपण नाही सोडणार.
हा हा बर, तुम तुमचं काय मत आहे आता दादा?
म्हाताऱ्याच्या मागे जाणार म्हटलं की बाकी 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 काय नाही.
हम्म मात्र हा ठरलंय म्हणायचं.
हा, नक्की ठरलंय.
हा
आता जगात काय होईल ते वेगळं आहे, आमचं ठरलंय.
बर,
म्हातारा सोडणार नाही, म्हातारा नाही सोडणार.
सोडायचं नाही. बर, या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या पण प्रतिक्रिया. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, लोकसभेचं इलेक्शन सुरू झाले, प्रचार सुरू झाला जवळपास. काय वाटतं बारामतीचा अंदाज काय यावेळेस, ताई का वहिनी?
वहिनी.
वहिनी का बरं वहिनीच का?
अजितदादाचा विकास आहे भरपूर आणि आम्ही अजितदादाच्याच पाठीशी आहे.
हम्म बर, अ, वयस्कर लोकांचं, ज्येष्ठ नागरिकांचं मत येतं कुठेतरी साहेबांचं आता ही शेवटची निवडणूक आहे, भावनिकतेच्या मुद्द्यावर कुठेतरी साहेबांना सुप्रिया सुळेंना मतदान होईल असं वाटतं का?
पाचशे कोटी रुपये खर्च करून लाकडीचे उपस उपसा सिंचन योजनेचं काम चालू झालंय.
हम्म
काम चालू आहे, सहा महिन्यात पाणी येईल अशी परिस्थिती.
हम्म. बर
विकास फक्त दादांनीच केलाय, त्यामुळे आम्ही दादाच्या आणि मामाच्याच पाठीमागे आहे.
बर कुठतरी अ, बारामती शहरामध्ये, बारामती तालुक्यात अ, ब- शरद पवारांचं नाव जास्त दिसतंय. काय काय सांगाल? साहेबांनी विकास केला म्हणतात, पुढं जी मूळ मूळ खोड आहे ते साहेब आहेत कुठेतरी असं चर्चा करतात.
शंभर टक्के आहे की, पण एवढे दिवस साहेबांनी बी पन्नास पंचावन्न वर्ष काढली, त्या काळात आमचा काय विकास झाला नाही.
हम्म.
आता दादांच्या काळात आमचा विकास जोरात चालू आहे, त्याच्यामुळे आमचा दादा आणि मामा आम्ही त्यांनाच मतदान करू.
बर हम्म. महायुतीमुळे कुठेतरी ताकद वाढली असं वाटतंय का दादाची?
दादांची ताकद आहेच की हो, दादांकडे विकास म्हणजे विकास पुरुष म्हणूनच बघितलं जातं, त्यामुळे दादांची ताकद मोठीच आहे ना.
बऱ्याच जणांचं म्हणणं आहे कुठेतरी भाजप सोबत जायला नको होतं, अं, दादांनी चुकीचा निर्णय घेतलाय.
असं आम्हाला काय वाटत नाही, कारण दादा आमचा विकास करणारा माणूस आहे, त्याच्यामुळं ते कुठल्या पक्षाबरोबर असला तरी आमचं काय नाही मत येत त्या बाबतीत.
बर निर्णय योग्य वाटतोय दादाचा?
हो, योग्य आहे.
फटका बसणार नाही असं वाटतं का?
नाही,
लोकांच्या ह्याच्यात हे आहे की बाबा नाही, दादांनी निर्णय चुकीचा घेतला, जायला नव्हतं, साहेबांना ह्या सोडायला नव्हतं नव्हतं पाहिजे असं म्हणणं आहे.
आता तेच त्यांचा घरगुती वैयक्तिक विषय आहे, त्यात काय आपण बोलू शकत नाही.
हम्म. काय वाटतं, काटेकी टक्कर होईल का एकतर्फी निकाल लागेल?
दादाचं सीट चांगल्या मताने निवडून येईल.
बर संमिश्र अशा अ, प्रतिक्रिया येत आहेत नागरिकांच्या. ज्येष्ठ नागरिकांचं मत कुठेतरी भावनिकतेच्या मुद्द्यावरती शरद पवारांकडे, तर तरुणांचा कल कुठेतरी अ, दादा दादांच्या बाजूने झुकता दिसतोय. अजून काही आपल्याकडे एक अ, तरुण मित्र आहेत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, बारामतीमध्ये यंदा काय होऊ शकतं, ताई का वहिनी?
ताई.
ताई. बर, का बरं आता ते क- दादा का अ, मित्र तरुण मतदार म्हणत होते की नाही दादा?
पक्ष फोडाफोडीमुळे भाजपला भाजप संघ गेल्यात ना, ते आपल्याला पटलेलं नाही.
बर, ते म्हणते दादांचा विकास काम चांगलं आहे त्याच्यामुळं.
शंभर टक्के आहे. दादांचा विकास शंभर टक्के चांगला आहे.
हम्म हम्म
दादामुळे तर आपल्या पश्चिम महाराष्ट्राला किंमत बी आहे.
बर
पण ते जे भाजप संघ गेल्यात, भाजप सरकारच आपल्यामुळे पटत नाही नसल्यामुळं
बर आप- तरुणांचं मत खूप महत्वाचं असणार आहे. त्यांचं म्हणणं आहे अं, ताई निवडून येतील आणि तुमचं म्हणणं आहे की सुनेत्रा वहिनी येतील. काय कशामुळे सांगताय सांगा.
मग ते आपल्याला पवार म्हणजे बीजेपी सरकारमुळे ते आपल्याला पटत नाही.
बर
तसं म्हणजे बीजेपी सरकार संघ दादांची युती झाल्यामुळे आपल्याला ते पटत नाही. बीजेपी सरकारने शेतकऱ्यावर भरपूर तोटा केला. दुधाला पंचवीस रुपये रेट आहे.
हम्म.
आज काय परवडतंय लोकांना? दोन हजार रुपये देते, ते गोलमाल करतात सगळं. आपलंच हानते जीएसटी आणि सगळी गुण तीच पैसे आपल्याला परत देतात.
बर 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 बघा, भाजप सरकारमुळे दादा नको ह्याचा कुठे फटका बसेल असं वाटतं?
भाजप सरकारमुळे दादा नको.
आपला उमेदवार घड्याळ चिन्हावर लढतोय, भाजपच्या चिन्हावर नाही.
बर
आणि दादा त्या बाबतीत पण योग्य तो निर्णय घेऊन सगळं हे करतील असं मला म्हणजे आजचं गे गेल्या वेळेस आलेलं अनुदान सुद्धा दादांमुळेच आलंय.
बर हम्म.
आम्ही सगळे इंदापूर तालुक्यातून बरेचसे चेअरमन लोक भेटायला दादांना गेल्यानंतरच तिथून पुढं पाच रुपये अनुदान एक महिनाभर.
त्यांचा दूध डेअरीचा धंदा आहे, आमचा दूध डेअरीचा धंदा आहे.
बर मग आता कसं करायचं? तुमच्या दोघांचं जे इथं हे होते, काय सांगाल, दादांचा निर्णयच पटला नाही असं म्हणतात ते.
नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं, पण माझं वैयक्तिक मत असं आहे की मी म्हणजे विकास करणारा माणूस म्हणून मी दादांच्या आणि मामांच्या दोघांच्या पाठीशी.
हा. बर, कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावरती ते दादांच्या बरोबर.
विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही मामांना साथ देणारच आहे तालुक्याला प्रतिनिधी म्हणून.
हम्म. बर
फक्त वर केंद्रात नको म्हणून दा- दादा नको, केंद्रात बीजेपी नकोय म्हणून.
बर केंद्रात बीजेपी नको.
हा,
मग आता कुठेतरी तरुणांमध्ये अं, हे मत डिवाइड होते असं वाटत नाही का? ह्याचा फटका नेमकं कोणाला बसेल, ताईला का वहिनीला?
आता काटेकी टक्कर होईल.
काटेकी टक्कर होईल.
हम्म.
अं, त्यांचं म्हणणे काटेकी टक्कर होईल. तुम्ही म्हणले होते की कुठेतरी बहुमताने अं, वहिनी निवडून येतील.
चांगल्या मताने वहिनी विजयी होतील आणि सर्वच तालुक्यातून वहिनींना चांगल्या पद्धतीचं लीड राहील.
काय वाटतं, काय ठरलंय तरुणांचं, ताई का वहिनी?
अजितदादांच्याच पाठीशी सगळे तरुण आहेत.
बर, ताई का वहिनी?
ताई.
ताई. बर, अं, या ठिकाणी जर बघितलं तर तरुणांचं जे मत आहे हे कुठं ना कुठं दोन्ही बाजूने अं, झुकलेलं दिसतंय. अं, आपण अजून आजूबाजूच्या गावामध्ये जाऊन लोकांचं मत काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अं, बघत राहा Maharashtra Prime. धन्यवाद.